तुम्ही आठ दिवस उपोषण करताय, काय मागणी आहे आपली? पोलिसांकडून काय आश्वासन दिलं जातं आपल्याला?
आठ दिवस झाले आम्हाला उपोषण बसलेलं आहे आणि पोलिसांनी म्हणले होते आम्ही दहा दिवसात पकडता म्हणून, पण तरी अद्यापही काही त्यांनी ॲक्शन घेतलेलं दिसत नाही. आणि आज मुलाचा मर्डर होऊन आमचा पाच महिने झाले आहेत. तर ते आम्ही एस पी ऑफिसला प्रे प्रेत नेऊन आमच्या मुलाचा घेऊन गेलता. सरकारी आपल्या सोलापूरहून आम्ही डायरेक्ट एस पी ऑफिसला प्रेत घेऊन मुलाचा घेऊन गेलता. तिथे त्यांनी म्हणले होते आम्हाला आठ दिवसात अटक करून तुमच्या सगळे आरोपी आठ दिवसात आम्ही अटक करतो म्हणले होते. तर पोलीस शासनावर आम्हाला थोडाही भरोसा राहिला नाही आता, कारण आरोपी सरळ गावात हिंडत आहे, त्यांना थोडाही पकडणं होईना आरोपी पोलिसांना. फरारी आरोपी त्यांना कोर्टामध्ये त्यांना साहेबांना सांगितलं होतं, मी दाडे साहेबांना म्हणलं होतं की आरोपी आला आहे समोर, माझ्या समोर गेला आहे, वर कोर्टामध्ये वरुडकर वकीलला भेटला आहे त्यांनी, तरी बी त्याने म्हणले आम्हाला काय त्यात पुढे दिसले नाही. आता समोर आमच्या समोर आता ते इथला वरचा ते शिपाई येऊन त्यांना सांगतो आंबुरे साहेबांना की आरोपी आलेला आहे, तिथं वर येऊन थांबलेला होता, येऊन गेला म्हणून सांगितलं आंबुरे साहेबांना. तर आंबुरे साहेब म्हणतात आम्हाला नाही सांगितले, म्हणजे सरळ सरळ आंबुरे साहेब खोटे बोलत आहेत. आता यांना आरोपी पकडणं होत आहे का नाही का यात राजकीय पक्ष राजकीय पुढाकारी राजकीय दबाव असल्यामुळे यांना काही पोलिसावर दब
दबाव.
दबाव येत असल्यामुळे त्यांनी काही करू शकत नाहीत असा अंदाज आहे आमचा.
तुमची आता मागणी काय आहे?
आमची मागणी आहे आमची जी एस I T आणि पूर्ण फेर तपास, कारण त्यांनी पहिला जी आपला जे ही होता पोला प सात वाजता जी मारलेला चार्जिंग पंपापाशी जी मारलेला आहे फुटेज त्यांनी घेतलाच नाही. त्याला आम्ही आमूर साहेबाला सांगितलं होतं की तिथं सुरुवात तिथनं झालेली आहे, त्या सुरुवातीपासून तुम्ही तिथं पहिल्यापासून मी त्यांना सांगत आहे की तिथनं आमच्या ह्या मुलाचा ह्या बजरंगचा बी त्याचा जबाब घेतला नाही, कारण सगळे त्यांनी ज्याच्या आरोपी आता जे वाचवण्यासाठी त्यांना जी करता येते त्यांनी आरोपीला पुढे चालून त्यांना वाचवण्यासाठी म्हणून त्यांनी पूर्ण ते जबाब आमच्या विरुद्ध घेतलेले आहे. माझा जबाब बी उलटा घेतलेला आहे, मी होतो कुठं दाखवलं कुठं, सगळा उलटा सुलटा जबाब घेतलेला आहे त्यांनी. म्हणजे फेर जबाब माझ्या त्यासाठी मी यासाठी नेम नेमण्यात यावे अशी आपला कलेक्टर ऑफिसाला निवेदन दिलेलं आहे मी.
काय मागणी आहे? तुम्ही उपोषणाला का बसलाय तिथं?
आमचं मागणी आहे रणजितला धराव. पाच महिने झालं त्यांनी धरती धरते मग दहा महिने दहा दिवसाच मदत दिलतो आम्ही. त्यांनी म्हणते ते दहा दिवसात आता आठ दिवस झालंय, दोन दिवस राहिले, दोन दिवसात धरू शकतात का त्यांनी?
हं.
आमची मागणी आहे नुसतं का रणजितला धराव आणि समोर न्याव, का आमचं मागणी ते पूर्ण करावं.
किती दिवस झाले तुम्ही इथं बसलाय?
आठ दिवस झाला आजचं, आठ दिवसात अजून दोन दिवस राहिले, दोन दिवसात धरतीत का त्यांनी रणजितला?
हं.
तर इथंच फिरायला लागलंय, ह्याच गावामध्ये इलेक्शन फिरायला लागले धाराशिवमध्येच. आज तांबूर साहेब म्हणतात नाही आम्हाला दिसेना अजून बी.
पोलिसाचा सपोर्ट आहे म्हणून तर ते पोलिसाचा सपोर्ट आहे त्यांना, रणजित चौधरीला पोलिसाचा सपोर्ट आहे.
हा.
पोलीस सपोर्ट करायला लागले ती रणजित चौधरीला, म्हणून तर ती पोलीस धरण नाही ती चोर.
मी राजेंद्र तिम्मण्णा कुराडे. मे महिन्यापासून शिवाजी इटलकरचा मुलगा मारुती त्या बहिणीला छेडला होता, परवीन चौधरीचा मुलगा. तर छेडल्यानंतर आता बहिणीला छेडले म्हणून भावाला राग येणं स्वाभाविकच आहे. तर छेडछाड झाली, काय थोडी बाचाबाची झाली. बाचाबाची झाल्यानंतर ते काय पर्सनली मॅटर मिटला असताना त्यांनी चुलत्याला, चुलते मालते त्याचे वडील रणजित चौधरी त्याचा चुलता समजायला त्यानं बोलवून घेतलं. ह्या मुलाची निर्गुण अशी हत्या केली, त्याच्या अवघड ठिकाणी मारल्या गेलं, अवघड ठिकाणमधलं फ्रॅक्चर केलं, नारड्याची गाठी फोडली, टकोऱ्यात अकरा काट्या घातल्या, पाठीवर पाच पंचवीस जखमा केल्या त्याच्यावर. एवढी निर्गुण हत्या केली असताना तरी थोडा जीव होता. के के हॉस्पिटलला आणलं, के के हॉस्पिटलपासून पुन्हा आपल्या ह्या शासकीय रुग्णालयात आणलं, शासकीय रुग्णालयातून सोलापूर गंगामाई हॉस्पिटलला घेऊन गेले. तिथं काय पाच पंचवीस तास त्यांनी वाया घातले, तर ती मुलगा दुर्दैवानं मृत्यू झाला. मृत्यू झाल्यानंतर तीन दिवस उलटून गेले तरी पोलिसांनी धरलं नाही. परत ती प्रेत घेऊन येऊन एस पी ऑफिसच्या समोर राडा घातल्यानंतर एक अर्धा पाऊण तास तिथून प्रेत घेऊन गेलो आम्ही बालाजीनगरला. बालाजीनगरला घेऊन गेल्यानंतर एक अर्ध्या पाऊण तासाच्यात आम्हाला फोन आला, आरोपी पकडलेत. आज मला सांगा, ही पोलीस शासन किती काळजीनं काम करतोय. राडा घातल्यानंतर जर अर्ध्या तासात जर तुम्हाला आरोपी सापडतो, तीन दिवस यांनी का गोट्या खेळल्या का?
काय केलं? जनतेशी अशी गोरगरिबाशी अशी खिलवाड करतेत, गोरगरिबाचा बाजार मांडतेत. आज मला सांगा, ह्याच्या ह्याच्या पाठीमाग राजकीय राजकीय माणसाचा आशीर्वाद असल्याशिवाय आणि पोलीस शासनाचा आशीर्वाद असल्याशिवाय मागातल्या एक दोन चार दिवसाखाली पोलीस स्टेशन पासून ती तांबरीत जात होता रणजित चौधरी, त्याला दिसत नाही. ज्यावेळेस तिथं कोर्टात आणले, आता कोर्टाच्या गेट पासून टिबल सीट आले मध्ये कोर्टामध्ये, कोर्टामध्ये का सीसीटीव्ही फुटेज नाहीत का? आज दुसऱ्या मजल्यावर गेला, आम्ही सीसीटीव्ही फुटेज बघितलेत. आज मोठ्या लोकांची सीसीटीव्ही फुटेज दिसत नाहीत, गोरगरिबाची मात्र अर्जंट दिसतेत. आज मला म्हणतो की आम्ही एक दहा दिवसाची वेळ द्या, तुम्ही कशाला बसला, इथं उठा. ह्यांच्यावर दबाव आणत आहेत, सातत्यानं दबाव आहे. आज समधी कोण आमदार खासदार मंत्री संत्री येऊन गेले, पण ह्यांना कसल्या हे आपल्या नाना पटोले साहेब काय ते आपले केंद्रीय मंत्री साहेब आले होते, त्यांना पत्र दिलं, बाकीच्या विरोधकाला दिलं, सत्ताधाऱ्यांना दिलं, कोणीही यांच्या बाबतीत आवाज उठविलेला नाही. जर आज आठ दिवस झाले, सोमवारला सोमवार आठ दिवस जर ह्यांना जर कमी जास्त झालं, त्या पोलीस शासनाच्या वतीने ह्यांना सांगतो की असे करायला लागलेत की ह्यांना बसून बसून यांनी कंटाळून उठून जावं. ह्या आरोपीला सातत्यानं ह्या पोलीस शासनाचा आशीर्वाद आहे, ह्यांना वाचव वारंवार वाचवायचा प्रयत्न करते. जर हे आज उद्या जर सम दोन दिवसाच्या जर नाही न्याय दिला, आज ह्यांच्या मुली समजा परिवार कलेक्टर ऑफिसच्या समोर ही काय करते, काय बरं वाईट झालं आमच्या समाधान का आंदोलन करणार आम्ही, आज पत्र देणार कलेक्टर साहेबांना. लास्ट अँड बेस्ट आजचा आणि उद्याचा दिवस चोवीस तासाच्या जर नाही न्याय दिला तर ह्यांची मागणी यासाठी मा यासाठीची मागणी आहे ती मान्य व्हायला पाहिजे. ह्यांच्या घराचं पुनर्वसन कमीत कमी आमच्या आठ नऊ मागण्या आहेत, कमीत कमी हे दोन मागण्या तर पूर्ण व्हायला पाहिजे. जर नाही झाला तर उद्रेक होईल. जर काय कमी जास्त झालं ही पोलीस शासन कलेक्टर जिम्मेदार राहतील.